आज आपण ऐकणार आहोत एक खरा देशभक्त, ज्याने स्वातंत्र्याचा आवाज डोंगर दऱ्यांमध्ये घुमवला, असे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा. स्वागत आहे पानातील मोतीमध्ये. त्यांचे वचन होते, स्वातंत्र्य ही भीक नाही, ती लढून मिळवायची असते. त्यांचं आयुष्य म्हणजे संघर्षाची शाळा. त्यांनी अन्यायाविरुद्ध शस्त्र उचललं आणि इंग्रजांच्या अत्याचाराला डोळ्यात डोळेशे घालून उत्तर दिलं. त्यांना माहीत होतं की स्वातंत्र्य सहज मिळत नाही, त्यासाठी बलिदान द्यावं लागतं. आजचा विचार आपल्याला सांगतो, जो अन्याय सहन करतो तो त्याला वाढवतो, पण जो त्याला आव्हान देतो तोच खरा क्रांतिकारक ठरतो. चला, राघोजी भांगरे यांच्या प्रेरणेतून शिकूया. आपल्या विचारात, कृतीत आणि स्वभावातही स्वातंत्र्य जपूया. पुन्हा भेटूया उद्या एका नवीन पानातील मोतीसोबत. तोपर्यंत आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका.